नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर ना मी आज असा छान निवांत व्हिडिओ बनवते आहे, minivlog बनवते आहे. खूप जणांच्या आता कमेंट्स पण आलेल्या की पल्लवी आता व्हिडिओ बनवायचं बंद केलं आहेस का? तर तसं काही नाही आहे. आता सकाळी माझा दिवस सकाळी पाचला सुरू होतो आणि घरी सहा वाजतात कामावरून यायला. त्यानंतर ना मग घरातली सगळी लगबग, सगळं आवरणं आणि मग मुलींना खाऊ पिऊ घालणं आणि त्यामध्येही सगळं आटोपल्यानंतर ना व्हिडिओ एडिट करायला घेतला तरी कधी डोळे झाकले जातात समजत नाही, त्यामुळे व्हिडिओज एडिट करायचे राहून जातात. आज विकेंड आहे त्यामुळं आज पण खूप सारी गडबड. आज ब्रंचमध्ये मस्त साऊथ इंडियन बेत केलेला. खाऊन पिऊन झाल्यानंतर ना इंडियन स्टोअरमधून किराणा वगैरे भरला, सगळ्या डाळी वगैरे संपल्या होत्या. आणि आज खास मला इंडियन स्टोअरमध्ये इंद्रायणी तांदूळ मिळालेला आहे, तो घेऊन आले मी पाच किलोचा. तो व्यवस्थित डब्यात भरून ठेवला आणि ज्या डाळी आणलेल्या आहेत त्या पण अशा प्रकारे भरून ठेवल्या की म्हणजे पटकन आपल्याला हवी ती डाळ घेता येते. रात्रीच्या जेवणामध्ये मस्त पास्ता बनवला. तर हा पास्ता आम्ही इटलीवरून आणलेला आहे आणि आम्ही इटलीला कधी गेलतो ते पण या ट्रिपच्या तुम्हाला सगळ्या ब्लॉगच्या ह्याच्यात पाहायला मिळेलच. आणि तुम्ही आपली ही ऑस्ट्रियाची ट्रॅव्हल सिरीज पाहत आहात की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले खूप सारे सबस्क्रायबर्स आहेत परंतु आपल्या ट्रॅव्हल सिरीजला फार कमी व्ह्यूज येत आहेत.